नमस्कार, मी Gitanjali langote आपलं माझ्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. तर दहा अकरा कालच्या एपिसोडमध्ये जेव्हा लाखात एक आमचा दादा या एपिसोडबद्दल बोलते, जेव्हा तिला कळतं की जाली म्हणजे तिचे डॅडी जालिंदर तिचं लग्न ठरवणार आहे, तेव्हा ती खूपच अस्वस्थ होते. डॅडी मला एकदा विचारायचं तरी होतं म्हणल्यावर जालिंदरला कोणाचं ऐकून घ्यायचं सवय नसतात. तो तिच्या नवऱ्यावर बायकोवर हात उगारल्यानंतर ना ती घाबरते, मुलगी घाबरते आणि जसं सांगितलं आहे तसंच ल करावं लागतं असं म्हणते. सांगित जसं माझी म्हणजे माझं इच्छा कसं असतं आहे, ह्या घरात माझंच विचार चालत असतं आहे, तू मुला मुलीला एवढंसुद्धा शिकवलं नाही का, असं ज्या जाली बायकोला म्हणतो आणि त्यामुळं मुलीला गप्प बसावं लागतं. आणि त्याच्या आधी आधीही दाखवलेलं आहे की त्यांचं ॲक्सिडेंट होतं ना, जी दादा दादा म्हणजे सूर्यदादाचं आणि ती नटी नटीचं तिचे नाव असं तुळजा. जेव्हा त्या तो विट्या आणि काजूशी बोलत येत असतो गाडीवरनं आणि त्याला अचानक तुळजाची गाडी कार समोर दिसते आणि दिसल्यानंतर ना दोघांचं धडक होतं. तिथून त्यांचं प्रेम म्हणजे असं त्याला प्रेमाचे सूर सगळे लहानपणीचं आठवायला इकडे असे सूर वाजवणारे, मागं त्याला असं बॅक साईड दाखवलेलं असं की वाजत आहे. तो तिच्याकडेच पाहत असतो तुळजा कारमधनं उतरल्यावर एंट्री आणि तिच्याकडेच पाहत असताना गा मग कुठे खूप लागलं नाही ना ती विचारपूस करते आणि त्यानंतर ना विचारपूस केल्यानंतर ना मग सगळं काही विचार वगैरे झालं की मग ती गाडी बसायला जाते तर गाडी बंद पडल्या कळतं आहे आणि काजू म्हणतो तुम्हाला तू सूर्यदादा सोडेल. आणि तिथून इकडेची एंट्री दाखवलीत की गावाचं मीटिंग चालू असतं, म्हणजे गावकरी जालीकडे येत असतात की काही अडचण आलं तर त्याच्याकडे अडचणीतून मार्ग काढायला येत असतात. तर गावात एकांची मुलगी टमटमवाल्यासोबत पळून गेलेली असती आणि मग तो गावकऱ्यांना म्हणतो की तुम्ही केरसुनी आणि मुलगी ही घरची लक्ष्मीच असते, पण आपण एक त्या ठिकाणीच ठेवतो, ती लक्ष्मी आहे म्हणून आपण डोक्यावर घेऊन फिरत नाही, एक झाडूचं आडोशाला ठिकाण असतं त्याच ठिकाणी ठेवतो असं तो गावकऱ्यांना समजावून सांगतो आणि तुमची मुलगी मिळालं की आणून देतो असं खोटं आश्वासन देतो आणि सगळे गावकरी जातात. आणि त्यानंतर तो शत्रुघ्न त्याच्या मुलाला म्हणतो की भेटल्यास की तिला तिथल्या तिथं ठार करून टाक. आणि तेव्हाच ती चिंतेत पडली असती जालीची पहिली बायको. तर तुम्हाला काय वाटलं, मी मुलीला का शिकवत आहे? मोठ्या घरात तिला चांगलं स्थळ मिळावं यासाठी शिकवलं आहे. तेव्हा तेव्हा शिक्षण बंद करून तिला आणलेलं असतं. मग हे हे सगळं सूर्यदाचं प्रेमाचं. आणि मग तिथूनच ती गप्पे मारत येत येत आणि त्या गाव गावकऱ्यांच्या सभामध्ये जेव्हा सु माझी मुलगी कोणाला वर करून पण बघत नाही असं तो कौतुक करत असतो ना, तेव्हाच गाडीवर ती उतरते. आणि तेव्हा परत आईला, तिच्याच आईला एक चापट मिळतं, तुम्ही गावच्या फालतू मुलासोबत ती आलेली आहे म्हणून. असं त्यांचं चालूच असतं. आणि मग त्यानंतर ना ते एपिसोड झालं, त्याच्यामध्येच रडण्यामध्ये ती तुडता तारा येतं. आणि त्यानंतर ती तुडता ताराला सगळे विष मागते, रडत असती. दोन्ही आया म्हणते तुला काय पाहिजे, तुझं आवडता सगळं काही फराळ पदार्थ करतो, आम्हाला जेवण बिवण नको आहे, इथं आपल्याला श्वास पण घेता येत नाही, आपल्या विचारांचं मतच नसतं आहे. ती अशी खूप बडबड करते, रडते. तिकडून सूर्यदादा पण तुडता तारांना बघतो, माझ्या तुळजाची सगळी इच्छा पूर्ण हो असं म्हणतो. हे त्यांचं प्रेमाचंच दाखवलेलं आहे दहा तारखेच्या एपिसोडमध्ये, नऊ तारखेच्या. आणि कालच्या दहा तारखेच्या एपिसोडमध्ये ना एंट्री काजू आणि विट्यामध्ये, विट्या दोघंजण येतात घरी. बहिणींना म्हणतात की लवकर लवकर आवरून घ्या, तू हे स्वच्छ कर, तू स्वच्छ ते कर, स्वच्छ कर, तुला काय मुलगी बघायला येणार आहे येणार आहे का, असं एक बहीण म्हणती विट्याला. तर काजूला काजू म्हणतो माझ्या लग्नाचं सोड आणि तुम्हाला तुमच्या पत्रिका बघायला एक पुजारी येणार आहेत की ते सगळ्यांची कुंडली बघतात आणि ते असले तसले पुजारी नाही आहेत, त्यांच्याकडे मोठमोठे हिरो लोक येतात आणि पिक्चर काढायचं कधी काढायचं कधी रिलीज करायचं ते सगळं विचारतात, अशा पद्धतीचे पुजारी येणार आहेत असं तो काजू बहिणींना म्हणतो. आणि मग आवरत असतानाच गाडीचा आवाज येतो पिप पिप, आणि पुजाऱ्यांना बसवतात वगैरे. आणि विचारलं वे सगळे पत्रिका समोर ठेवल्यावर तो विचारपूस करायला सुरुवात करतो, पत्रिका बघा, माझ्या चारी बहिणी आहेत, माझ्या बहिणींचं कधी लग्न होत आहे, कुठल्या घरी मिळत आहे, कसा स्थळ आहे, त्यांचा संसार कसा चालू असणार, ते सगळं हो बडबड करतो सूर्यदादा. आणि त्या पुजारीच्या हातात येतं सूर्यदादाची पत्रिका. आणि ही कोणाची पत्रिका आहे तर माझी आहे, ही बघू नका तुम्ही, बाजूला ठेवा म्हटलं तरी ही सूर्यदादाची पत्रिका आता हातात आली, मी बघतोच म्हणते. आणि त्यांनी चेक केल्यानंतर सूर्यदादाला म्हणतात की पहिला तुझं लग्न झाल्याशिवाय तुझ्या चारही बहिणींचं लग्न होऊ शकत नाही. तर सूर्यदादा राग येतो, हे काय बोलतो, मी माझ्या बहिणींचं लग्न केल्याशिवाय मी कसं करेन, आणि मी माझ्या बहिणींच्या लग्नासाठी विचारलं आणि तुम्ही तर दुसरं सांगायला.
जी तुझी बायको येणार आहे तिच्या पायगुणांनी सगळ्यांचे लग्न ॲटोमॅटिक होत जाईल. हे मी जे सांगितले ते विधिलिखित आहे आणि मी जे बोलतो ते खरं सत्य आहे, तू बघ. मग तो रागाच्या भरातच तो पुजारींना हाकलून देतो आणि बहिणींना म्हणतो, परत घरात येऊन म्हणतो की पत्रिका नीट ठेवा आणि सर्व तुमच्या चौघांचं वेगळं आणि माझं बाजूला ठेवा, एकत्र कसं का आलं असं बहिणींना रागावून तो वि विट्या आणि काजूसोबत मंदिरात जातो आणि मंदिरापाशी आपलं दुःख व्यक्त करतो की असं असं घडलेलं आहे. तर पुजारी पण म्हणतात, तर असं बडबड करत असताना ते दोन्ही विट्या आणि काजू म्हणतात की सूर्यदादाकडे पहिली बाई बायको आलं की लग्न झालं की सूर्यदादा बायकोचंच सगळं ऐकणार, ती जे सांगेल. हे विट्या म्हणतो, ए सूर्यदादा आहे आपला, तो बहिणींवरचं प्रेम नाही कमी करणार. मग इकडे काजू म्हणतो, ए मी असे मोठमोठे बघितलो आहे की बायकोचं बैल झालं आहे. आणि इकडे परत विट्या म्हणतो, असे झाले असतील पण माझा सूर्यदादा लाखात एक आहे, असं अजिबात करणार नाही. परत इकडे ह्याचं बोलणं चालू असतं विट्याचं. असं म्हणता तर ठीक आहे, मग आपण कौलच ब करूया आपण देवीकडं. जर ह्या देवाचं ताट भरून दिलेलं असतं, त्याच्यात फूल वगैरे असतं, देवीचं साय साय देवाचं साहित्य कुलदेवतेला त्यांनी गेलं असेल गावच्या ग्राम ग्रामदेवतेला, तर मग तर झेंडूचं फूल परत आलं तर पहिलं लग्न तुझंच होणार, हे आपलं कौल ठरलेलं आहे असं वीट काजू सूर्यदादाला म्हणतो. आणि पाया पडून, देवा आता काय चाललं आहे हे माझ्या बाबतीत तर तूच सांग आता. मग त्यानंतर ना जेव्हा पुजारी आ सगळं ताट घेऊन आत बाहेर येते तर त्या ताटात झेंडूचं फूल असतं आणि अशा पद्धतीने त्यांना कौल मिळतो. परत तो घरी रागात येतो आणि मग पडलेलं तोंड बघून काय झालं असं काजूला बहिणी विचारतात, तर अरे कौल मिळालाय कौल सूर्यदादाला, पहिला सूर्यदादाच लग्न होणार. आणि सगळ्या बहिणी खुश होतात, तिकडे बडबड करत असतात की आपल्याला हे करायला मिळेल ते करायला. आणि छोटी भाग्यश्री तीन नंबरची म्हणती की मला गाय गाय गायन करायला तिला खूप आवडत असतं, गायाला गायन करायला मिळेल. आणि धनश्री म्हणती की मला ना खायला मिळेल, असं जर तो बोलत असतो. आणि तो सूर्यदादा त्याचा रूमचा दरवाजा बंद करून लॉक करून बंद करून तो पेटीतनं तिचे फोटो वगैरे काढतो तुळजाचे आणि आधीचं सगळं परत आठवण करतो आणि परत म्युझिक वाजते इकडे. अशा पद्धतीचं प्रेम सुरू असतं. आणि आता इकडची एंट्री आता होती आहे ती ब्रह्मदेवी. ब्रह्मदेवी ही एका गावातली एक मोठी श्रीमंत अशी व्यक्ती आहे. ज्याप्रमाणे जाली त्याप्रमाणे ब्रह्मदेवी. आणि त्यांच्या घरात तर सावत्र एक आई असते आणि त्यां त्याचा मुलगा एडा असतो असं दाखवलं आहे. त्यांना खूप राबवत असतात, घरातले कामं खूप लावत असतात. तर त्यानंतर ना तो येडा शेण सारवत असतो, येडा मुलगा. आणि त्यानंतर त्याची काकाची काकाला, काका किती काम करतोस तू, दोन्ही काका तर काहीच काम करत नाही, तूच किती काम करतोस. आणि असं ती मुलगी लहान काक काकाला म्हणत असते, लहान मुलगी, माझ्याशी जरा खेळ ना, तर नाही नाही मला मारतील त्यांनी, असं तो म्हणतो. आणि तो शेण टाकत असतो, उरलेला शेण सारवून झाल्यानंतर त्याला चप्पल दिसते. सॉरी, ते दादाचं चप्पल असतं आणि ते चप्पल तो घातल्यानंतर ना दादा त्याला इतकं धुवून धुवून काढतो, इतकं म्हणजे कामगारांकडने पण त्याला एक लात घातलेला असतो दादानी. मला दादा म्हणायचं नाही, पण दुसरा भाऊ येतो, तुझ्या तोंडून थुकतो तो, थू म्हणतो, मला दादा म्हणायचं नाही तुझ्या तोंडून. आणि त्यानंतर न त्याला खूप मारत असतानाच जालिंदरचं कार येतो आणि मग आतमध्ये घेऊन जा रे त्याला मारायला, तिकडे घेऊन जातो. दादा नको दादा नको म्हणत असतो तो वेडा मुलगा, त्याला मारतच असतात. आणि लहान मुलगी म्हणत असते, काकाला मारू नका, काकाला मारू नका, <coughs> सॉरी, काकाला मारू नका म्हणलं तरी सुद्धा ते मारत असतात. मग जाली घरात येतो, ब्रह्मदेवीची एंट्री होती तिथं. एक त्यांची सून असते का कोण असते, तिने कपाळाला कुंकू <coughs> कपाळाला कुंकू लागलं असतंय. तेवढ्यात आत काम हा घरात काम करणारी बाई ती ताट भरून कुंकू हळद घेऊन येते, तर ती कुंकू फासती, जर यापुढं तू असं बिन कुंकवाचं माझ्यासमोर दिसलीस तर तुझं कुंकू नाही सवील, असं ती भीती देती. ब्रह्मदेवीचं त्याच्यातून दरारा दिसतो घरातला आणि तिची एंट्री खूप डेंजर असं पायरीवरून उतरताना. आणि ती सोपार बसताना पान खातच असती, तेव्हा तिची सून म्हणती, सून बोलतच असती तर असं हात करते आजीबाई ब्रह्मदेवी. आणि त्यानंतर ना पाहुणे आलेत म्हणून ती परत बोलते, कोण आलेत, मग ती पान टाकून देते. आणि त्यानंतर ना सगळ्या जे जे आणलेलं असतं जाली ते सगळं टेबलावर मांडतो. आज कुठला सणवार नाही आहे तर हे काय आणलेलं आहे आणि आम्हाला काय कमी आहे का असं आणलं म्हणून ती बोलते जालीला. ब्रह्मदेवींना म्हणतो की काय कमी तर नाही आहे, पण आमच्याकडे असं पद्धत आहे की रिकाम्या हाताने यायचं नाही. आणि मग तो लगेचच बोलतो की आमची मुलगी आहे, तिची मागणी घालायला आलो आहे. शत्रुघ्नाचा मित्र जे असतो ज्या ब्रह्मदेवीचे कोण तीन मुलं असतात वाटतं ब्रह्मदेवीला आणि त्यापैकीच एक स्थळ शत्रुघ्नचा तो मित्र असतो. आता मित्राचं मैत्रीचं नातं आहे, आता आपलं एक कौटुंबिक पण नातं करूया असं जाली म्हणतो आणि मग त्यांचं बातचीत चालूच असतं. तेवढ्यात ती ब्रह्मदेवी ब्रह्मदेवांच्या इकडे बोलणं असतं. इकडंच मोठ्या मोठ्या मुलाची बायको म्हणती, नुसतं मी नावाला मालकीण आहे, सगळं तर ती सावत्रीच्याच नावावर आहे, तिला आणि त्या इड्या मुलाला कधी बाहेर काढता बघा, असं बोलते. त्यानंतर आजचा एपिसोड खूप भारी आहे. इकडं जाली लग्न ठरवून आलो आहे असं सांगतो. मला एकदा सांगायचं तर होतं, डॅडी म्हणलं की परत आईला चापट मिळतो, अशा पद्धतीचं झालेलं आहे दहा तारखेचा एपिसोड. आता पुढचा एपिसोड खूपच छान आहे. सूर्यदादा आणि तुळजाचं एपिसोड आहे. त्यांचं कसं मिळ मिलन होतं आहे हे आहे, तर बघायला विसरू नका. लाखात एक आमचा दादा आवडल्यास सबस्क्राईब करा आणि जे कोणी चॅनलवर पहिल्यांदा सबस्क्राईब तर करा आणि बेल आयकॉन जे प्रेस केल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जातील आणि लाईक करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. जय सद्गुरू.